आज मी मस्त अशी एकदम फ्रेश खाडीची कोळंबी आणलेली आहे आणि ह्या कोळंब्या अगदी मोठ्या मोठ्या आहेत. तर मस्त असं कालवण तयार करणार आहे. खूप छान होतं चविष्ट हे कालवण आणि थोडं थंड झाल्यानंतर वरती तर्रीसुद्धा छान येते, खूप चवीला छान लागतं. तर चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा. अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण कोलंबीचे वेगवेगळे प्रकार तयार करतो आणि कोलंबी ही सगळ्यांनाच आवडते, नॉनव्हेज खाणाऱ्यांना सगळ्यांनाच कोलंबी आवडते. तर आज मी खाडीची कोलंबी आणलेली आणि फ्रेश आहे. तर कोलंबी मसाला किंवा कोलंबीचं कालवण तयार करणार आहे. कालवण खूप छान होतं चवीला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खाडीची कोलंबी घेतलेली आहे आणि ही कोलंबी आहे ती एकदम फ्रेश आहे आणि मोठीसुद्धा आहे, अशी मोठाली कोलंबी आहे. आता कोलंबी आहे ती साफ करून घेते. तर साफ करताना फक्त हे सगळं हे असतात त्याच्यावरती साल स्किन वगैरे ती ठेवून देणार आहे. फक्त हे कोसं असतात ती थोडीशी इथून कट करून घेणार आहे. हा जो भाग आहे तसं साफ करून घेणार आहे. ही अशी कोलंबी साफ करून घेणार आहे. आता सगळी कोलंबी आहे ती साफ करून स्वच्छ धुवून घेणार आहे. कोलंबी आहे ती साफ करून झालेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि कोलंबीची सालं आहे ती काढलेली नाहीत, सालासहच घेतलेली आहे. त्याचं कालवण खूप छान चवीला लागतं म्हणून मी अशा पद्धतीने साफ करून घेतलेली आहे. आता वाटण करून घेणार आहे. आता इथे वाटण्यासाठी मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं आलं आणि 2 लसणाच्या पाकळ्या आणि ओलं खोबरं बारीक खिसून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते. आता हे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. जेवढी कोलंबी आहे त्या प्रमाणानुसार तेल घेतलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे आणि लसूण खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे. तर कांदा आणि लसूण छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी तमालपत्र आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. एक चमच हळद, हळद फोडणीमध्येच मी घालून घेणार आहे म्हणून जास्त घेतलेली.
कांदा आहे तो कुरकुरीत होईपर्यंत फोडणीमध्ये असं ढवळून घ्यायचं आहे. कांदा मस्त कुरकुरीत झालेला आहे, तर मी कोलंबी घालून घेते. जरा ढवळून घ्यायची आहे. लगेचच वाटण घालून घेणार आहे. वाटणामध्ये पाणी घेणार आहे थोडंसं. आता इथे माझ्याकडे आंबोशी आहे, तर मी इथे आंबोशी टाकणार आहे या काळवणामध्ये. तुमच्याकडे नसेल तर चिंचेचं पाणी घालायचं आहे. तर ही थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, तर मी याच्यामध्ये घालून घेते. पाण्यासहच घालणार आहे. थोडी अशी मऊसर झालेली आहे म्हणून पाण्यामध्ये भिजत ठेवायची असते. तर इथे 1 चमच घरगुती मसाला, चवीनुसार मीठ, पाव चमच चिकन मसाला. तर इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे काळवणामध्ये आणि गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. तर झाकण ठेवून देणार आहे. तर झाकण काढून बघणार आहे कोलंबी तयार झाली की नाही ती. मस्त रश्श्याला खमंग वास येतोय. आता कोलंबी होती ती एकदम फ्रेश होती आणि रस्सा आहे ह्याचं कालवण ते खूप चविष्ट लागतं एकदम. आता थोडा वेळ पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. तयार होतच आलेली आहे. मस्त असं घट्टसर कालवण झालेलं आहे. चविष्ट असं खाडीच्या कोलंब्यांचं कालवण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे, पण थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते. तर आजची ही खाडीच्या कोलंब्यांचं कालवण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.